जय शिवराय मित्रांनो, आज आपण चाललो आहोत कैऱ्या काढण्यासाठी खडप्यात. आपल्याला कैऱ्या काढायचे ते बारीक बारीक फोडं करून आमसुलं बनवण्यासाठी मी चाललोय, भाऊ चाललाय आणि पप्पा चाललोय आम्ही. आता आम्ही आलो आहोत गिमोन्यावरती. मित्रांनो, आमची नदी बारमाही नाही आहे. आता पूर्ण नदीचं पाणी आटले आणि ढोर ढोर आले. पहा मित्रांनो, ह्याच्यात आम्ही लहानपणी उन्हाळ्याचं आंघोळ करायचो. तर ढोह जरा भरलाय, नाही तर पहिला खूप उंच ढोह होता मित्र, हा गिमोन्याचा ढोह. मित्रांनो, हे पाय वाट्यात जुन्या त्या वाय पाय वाटाने आपण चाललो आता खडप्यात. आता मित्रांनो फुल जंगल झाले, कोणच येत नाही इकडं, शेतीच करत नाही, त्यामुळे इकडे बऱ्याच लोकांच्या शेती आहेत मित्रांनो. कसं दाट आहे बघा. कुठं दिसतोय आंबे लागलेले मित्रांनो, इकडं कोणच नसतं, शांत वातावरण.
आंब्यासाठी चालले अरे होय.
गेले नाही कुठं आता, लय लांबचा ठेवलाय रे. नाही
काठी आणलेली ते बरी झालं.
हा, अरे वर चढता येणार नाही, कुठून चढणार तू?
काठी आणलेली ते बरं झालं.
हे बघा मित्रांनो, हा आंबा आहे आमचा खूप जुना आहे, फांदे एवढे आहेत त्याच्या खालचं खोड आहे मित्रांनो. आजूबाजूला मस्त माहोल होता. आता इथला ओढा पण आटलाय मित्रांनो. ह्या ओढा आपण गेल्या टायमाला व्हिडिओ केलाय मित्रांनो, ह्या गेल्या टायमाला आपण व्हिडिओ बनवला होता ह्याचा, हा वारण्याचा पर्याय मित्रांनो, आपण ह्याचा व्हिडिओ केला होता पूर्ण. हे कसे आहेत मित्रांनो, उताराचे भाग आहेत, त्यामुळे पाणी राहत नाही आणि त्यामुळे पाणी निघून जाते निचरावून असं खाली इकडे. मित्रांनो, हे पहा आंबे घड इथे आहेत पहा.
वडलो पाहिजेची कमाई, आमचं काय नाही.
<laughs> आला
आम्ही बघतोय तर काय होत ना म्हणून.
सगळे जुने झाड आहेत मित्रांनो. तिथून डायरेक्ट वर चढला, इथून आता ह्या फांदीने तो वर चाललाय बा, चढायला पण नाही तरी तो चढलाय. हे पहा, चढला पण तो वरती बघा.
फांदे पण मजबूत आहेत. बघा आला इथं वरती. ओ डोक्याच्या वर बघ, घड आहेत. पटापटा वर चढले. मजा येते, गावाकडचे जुने दिवस आठवतात मित्रांनो.
आता खाली टाकू का पाटील?
मित्रांनो भरपूर लागलेत आंबे याच्यावर. हे घड आहेत मित्रांनो आंब्यांचे बघा. हा rayavali aamba आहे. हो इथं कसा गेला आणि काढतोय बघा, त्या ठेलीत पिशवीमध्ये टाकतोय. तर किती काढलेत ते मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो. मग हा इकडे चाललाय परत दुसऱ्या फांदीवर. आणि ही मजा वेगळीच आहे रानामध्ये येऊन कैऱ्या काढण्याची. लोक कोणाच्या पण आंब्याच्या कैऱ्या काढतात, ज्याचा लागला असेल त्याच्या काढतात मित्रांनो, कारण का आंबे दरवर्षी लागत नसतात रायवली आंबे. जुगाड बघा, पप्पा पकडा होती काठी, रशी नाही घेऊन आलेलं ते आता जुगाड बघा, ती बेचके त्या भावाने वर बघा त्याला लावले. पप्पा ते खाली लावा वाटल्यास कसे काढले, सावकाश सावकाश. हे बघा एकदम परफेक्ट खाली घेतले बघा ती पिशवी. ही डायरेक्ट हाताने काढलेले आंबे आहेत झेल्याने. बघा पप्पा इथे टाकते बघा, परत वरती दिली बघा पिशवी कशी. मित्रांनो ही जंगलातला रानमेवा आहे आणि हा आपण आज काढायला आले आणि आपण हा पुण्याला घेऊन जाणार आहे. हे पहा भारी. आणि ह्याचा आपण हे बनवणार आहोत आमसूल सालं, ते भाजी मजेने टाकायला आंबटपणा बनवण्यासाठी आपण ह्याचा उपयोग करणार आहोत मित्रांनो. कारण का हे आपल्याला याचा उपयोगच काय होणार नाही, कारण का नंतर जेव्हा हे पिकायला लागणार तेव्हा माकडं बिकडं खाणार. हा खूप रानात आहे आमचा आंबा मित्रांनो. माहीत नाही हे आमचे चोंडे आहेत बघा, आता नाही करत, पहिले करायचे. त्यामुळे इकडे सगळं मोकळं असायचं मित्रांनो, आता कोणच येत नाही, त्यामुळे अशी झाडी झाली. हे चोंडे. आणि इकडं दररोज लोक काही ना काहीतरी करायला असायची, वरती नाचणी करायची डोंगर भागाला, आणि ही इकडं भात शेती असायची. वरपर्यंत आता पूर्ण जंगल झाले मित्रांनो. मित्र इकडून तरी लाकडं काढून ठेवले चुलीसाठी. आमच्याकडे प्रामुख्याने मित्रांनो अजून गॅस आलेच नाही प्रत्येकाकडे, आणि हे कोक परवड पण नाही लोकांना राव गॅस घेणे.
तिथे कोकण झाले का? ही लागते ना?
हो लागते. त्यामुळे अशी लाकडाची जुगाड केलीत लोकांनी आणि वर्षभरासाठी अशी लाकडं जमा करतात.
सतरा करीत कोकणाची झाडं सतरा करीत.
मित्रांनो असे एक एरिया आमच्या गावामध्ये, तिथं पूर्ण कोकमचीच झाड आहेत, जशी बागायत केल्यासारखं. कुठले बाप्पा कधी जत्रकरी चत्रकरी भाग आहे, पूर्ण कोकमचीच झाड आहेत.
सत्र करी सत्र करी
आता तिकडं पण लागले असणार, पण पिकाय नसतील लागली. कधी आपल्याला जमलं तर आपण जाऊ तिकडे एकदा आणि तिकडचा पण व्हिडिओ करू. आताच कोकमचा सीझन आहे मित्रांनो. मित्रांनो हेच जर पिकल्यावर आणि वादळ जर आलं आणि पडतात ना एवढे आंबे, पाडाचे आंबे, खूप मजा येते. हे मे महिन्यामध्ये आपल्याला पाहायला भेटेल शक्यतो.
हेच खायला बरे असतात रे.
लय फरक आहे त्याच्यात.
हो
हा ना,
मग
हे जे रानटी असतात गावरान आंबे, त्याला काहीच कोण खत बीत कोण टाकत नसतं, काय नसतं, तरी एवढ्या भारी चव असते ना मित्रांनो पिकल्यावर. आडीत टाकल्यानंतर किंवा वरतीच पिकतात तेव्हा खूप भारी लागतो मित्रांनो. पण प्रॉपर पिकला पाहिजे. आणि सीझन असेल बहुतेक पिकायचा सीझन सर्व आंब्याचा मे महिना असू शकतो मित्रांनो, मेच्या एंडिंग किंवा मेचा पहिला आठवड्यामध्ये मित्रांनो. सूर्यकिरण बघा कशी आंब्याच्या मधनं येतात.
ठीक आहे.
आणलं खाली, अजून आणाय पाहिजे होतं ना <laughs> मित्रांनो, एवढे काढले
त्यातलं एक पोता आणलेला असतं बाद झाला. काय करायचं रे?
बस झाले ना.
करा पहिली.
मित्रांनो. हे बघा मित्रांनो, हा पक्षी कोणता ओरडतोय पहा. आणि शांत वातावरण, ध्वनी प्रदूषण नाही, तुम्हाला फोन लागणार नाही आमच्या गावामध्ये. शांत तुम्हाला असं सुखद जीवन म्हणतात ना, ते आमच्या गावामध्ये मित्रांनो. ज्याला गावाकडे आवडतं ना त्यालाच वाटतं गावाला जावं, आणि जे शहरामध्ये आहे त्यांना शहराकडे वाटतं. पण आमची नाळ ही जोडलेली आहे गावाकडं मित्रांनो. जंगलातील रानातील रानमेवा मित्रांनो. काय मित्रांनो, करवंद आता काही दिवसात पिकायला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो कोकणात प्रामुख्याने सरोवर ही करवंद आढळतात मित्रांनो. कोकणातील रानमेवा म्हटलं जातं. डोंगरची काली मैना ती हे बघा, ही आता कच्ची आहे मित्रांनो. काही मोजके शेतकरी आहेत ते करवंदाची लागवड करतात. करवंदाच्या लागवडीमध्ये करवंदाचे जाती पण वेगवेगळ्या आहेत मित्रांनो. ह्याची शेती करतात आणि त्या शेतीच्या ह्याच्यातनं उत्पन्न मिळवतात मित्रांनो. आणि आमच्याकडे सरस सगळीकडे दिसते कोकणातील काळी काळी मैना
आता द्या जरा पिशवी. एवढे अजून डेटवाले काढले तर दोघांच्या हातात जातील ना.
मित्रांनो. असं एक पोतं बांधलंय मित्रांनो. आणि हे बघा एवढे काढले, हे हातातनं घेणारे डेटवाले आणि हे पिशवीत भरणार आहोत.
पण त्याला
मित्रांनो बघा पक्षी आवाज देतात, वेगवेगळे पक्षी आहेत. आमच्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आढळतात मित्रांनो. पक्ष्यांचे निरीक्षण करण्यासाठी आमचं गाव एकदम बेस्ट आहे. हा आंबा आहे बघा, केवढा बुंद आहे, चढता पण येऊ शकत नाही असा अवघड आहे, खूप उंचावर आहे. पण भावाने एक जुगाड केला आहे, तो तुम्हाला दाखवतो एका. तर बघा इथून तर चढता येत नाही, कुठूनच चढता येणार नाही. आता बघा उतरतोय, आता आंबे झालेत आमचे काढून. बघा हे पहिल्यापासून कार्टून म्हणतात नाही का, अवली पोरं त्यातली हे आहेत. एक आंबा ठेवला नसेल चढून. अरे सगळ्यात उंच डिंड्याचा आंबा असेल ना रे, हा तो पण एक्सपर्ट सर केलेला आहे, कोण चढत नाही त्या आंब्यावर. ते बघा कुठून चढणं तर त्यांना त्यांच्याकडनं शिका. हा एक आहे, अजून एक बाबू आहे, उतरला बघा कसा. आणि खूप आंबे काढलेत, तुम्हाला दाखवतो. आणि आता आपण आंबे दाखवू आणि आपला हा व्हिडिओ सम समाप्त करू मित्रांनो. मित्रांनो हे पहा, कोकणात म्हणतात ना आंब्याचा घड, तो आहे. हा बघा हा भाऊ आहे, हा बघा हा चढला होता वरती. आम्ही गावाला आलो होतो हनुमान जयंती उत्सव सोहळ्यासाठी आणि आज रविवार आहे. रविवारीने आता आम्ही निघणार आहोत, आंबे काढायला आलो, पुण्याला घेऊन जाणार बघा. हा कोकणातलं म्हणतात ना आंब्याचे घड, ते बघा किती आंबे आहेत बघा एका घडाला. असे मजा येते कोकणामध्ये, खूप मजा येते मित्रांनो. आणि आता आपण आंबे काढलेले दाखवणार आहोत आणि आपण हा व्हिडिओ समाप्त करणार आणि आपण घरी जाणार आणि तसाच थेट आजच पुण्याला, उद्या कामाला. आंबे एवढे काढलेत आणि हे पोत आहे बघा. आता न्यायला अजून एक पोतं घेऊन यायला पाहिजे, लय आंबे लागलेत मित्रांनो, पिकलेले असते तर रे. <laughs> ते बघा, ते बघा कसे काढलेत, एकदम अजोक त्यांनी काढलेले आहेत मित्रांनो. ते बघा कसा काढते. होय, हीच जर कलमा असते तर <laughs> आईला केवढं रे, किती असते, शंभरच्या वर काढले असतील ना आपण आता.
मग शंभर काय जास्त.
हे बघा मित्रांनो, आता हे कसे घेऊन जाणार आहे बघा, आता दाखवतो तुम्हाला, लय मजा येणार.
एक दोर काढा.
मित्रांनो हा जुगाड करतोय बघा, आम्हाला पिशव्या कमी झाल्या म्हणून असे देठाचे आंबे काढलेत. आणि आता हे आम्ही असा तो काहीतरी जुगाड करणार आहे बघा. हे बघा, आणि ते एका हातात बसतील अशी असे आंबे ठेवणार आहे. ते दोनच पिशव्या कमी पडल्या, आम्हाला वाटलं एवढे नाही निघणार, पण बरेच आंबे लागलेत. हे बघा आता हे कसे बाबा बांधणार आहेत,
दोर किंवा वेळ काढायची जायचं.
आईला जुगाड जोरात दिसतोय मित्रांनो. जर काय भेटलं नाही तर असा जुगाड असतो, असे देठाचे आंबे काढायचे आणि असेच घरी घेऊन जायचे मित्रांनो, आणि नंतर मग घरी गेल्यावर काढायचे.
हे बघा पप्पाने दोन आणली. पहिले वेळीचे दोर लय इकडं उपयोगाला होते. कावनीचे दोन दोर होते ना रे तेव्हा, कावनीचे काय ते मोठे आणायचे केवणीचे मित्रांनो, लय मजा यायची.
केवणी केवणीचे.
पहिले केवणीचे दोर हे वाडे बांधण्यासाठी करायचा उपयोग, अजून काय काय भारे बांधण्यासाठी. आता हे बघा हा उपयोग करतोय दोराचा, असे बांधून आंबे घेऊन जाणार घरी थेट पुण्याला. कोकणातले रानमेवा आणि हा घड घड कसे बांधलेत आणि घरी घेऊन चाललोय. पोती कमी पडलेत मित्रांनो, त्यामुळं आता पुढं बघू आपल्याला काय करता येतं ह्याचं. लय भारी मित्रांनो. आता आम्ही घरी चाललोय बघा. आंबे काढून झालेत, हे पोतं ते भावाकडे आहे बघा पुढं. हे बघा कसे घेऊन चाललेले आता घरी. हे बघा कसे घडच्या घड चालले घेऊन. हे बघा आता इकडे शांत वातावरण झालं मित्रांनो, कोणच नाही, फक्त आम्ही आणि आता कोणच नसणार आहे इकडं. हा आंबा आहे. चला मित्रांनो. हो मित्रांनो हे बघा हा नॅचरल डो आहे आणि ह्यातलं पाणी पिण्यासाठी वापरतो आपण. आणि हे नॅचरल इकडून पाणी पूर्ण हे सह्याद्री आणि इकडं पूर्ण पाणी आहे मित्रांनो. काढले तर बरेच पाणवठे आहेत तिथं. आता आपण पाणी पिणार आहोत मित्रांनो. आता पोराने काहीतरी बनवत आहेत ते आपण दाखवू, बघू बनवलं त्यात आपण काय दाखवता आलं तर दाखवूया आपण मित्रांनो. चला बघा हे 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 पोर आहेत गावात आता आलेले हनुमान जयंती उत्सवाने. आणि आज हनुमान जयंती झाली काल. आणि आज मित्रांनो इथं बघा पोपटी काय बनवते पोरांनो, तंदुरी काय. हे बघा मित्रांनो चि चिकन तंदुरी बनवते ते आपण दाखवू. मॅग्नेट करतात, तंदुरी बनवणार आहेत. हे बघा हे अंडी पण तुम्हीच आणली हो का मित्रांनो? बघा ह्याच्यावरती पोरं आता आपण दाखवलं ना मॅग्नेट करते, ती तंद ती कोंबडी ह्याच्यावर लटकवणार आहेत आणि ती पूर्ण रोस्ट करणार आहेत मित्रांनो, पूर्ण आग लावून ह्याच्यावरती. हा मित्रांनो पत्रा पत्र्याचा डबा आहे तेलाचा, तो वरती झाकण म्हणून ठेवणार आणि बाजूने त्याच्यावर आग देणार आणि ती रोस्ट करणार आहेत आतल्यात. लय भारी रेसिपी. ह्याच्यामध्ये अंडी पोरांनी ठेवलेत बघा, ही अंडी अशी आहेत, त्याला चिकन लावले नाही, पूर्ण थापून घेतलेत. हे बघा ही अंडी आहेत, थापून घेतलेत. खूप भारी युनिक रेसिपी मित्रांनो. हा समोरचं वातावरण मित्रांनो, आणि मस्तपैकी जंगलामध्ये रानात येऊन हे असे भारी पदार्थ बनवायचा योग हा खूप वर्षात येतो मित्रांनो. ते पोराने आणलंय. चला येऊ का पोरांनो?
मग भाकरी भाजू का नाही?
नको भाकरी नको. हे बघा आमचे आजी, ते दुसरे आजी आणि इकडे पप्पा आहे, सर्व भरतात. लगभग तयारी जायची पुण्याला.
घे.
संपले दिवस गावाकडचे संपले आणि आता आपण चाललो पुण्यामध्ये कामासाठी.
यात खाली फणास घाल हो, बरोबर.
मित्रांनो हे आपण माठ केले मित्रांनो आंब्याच्या सालीचं, हे आपण खाण्यासाठी ठेवलेत. खूप भारी लागतात मित्रांनो चव. मित्रांनो हे बघूनच तोंडाला पाणी सुटते मित्रांनो, खूप भारी लागते.
मित्रांनो, हे आता आमसुलासाठी कापत आहेत मित्रांनो आम्ही आंबे. मित्रांनो, हे नंतर आपण सुकवणार आणि त्याला मिठाचं पाणी लावणार, मग त्याला कीड बीड काय लागत नाही. हे नंतर मित्रांनो वाळवणार, सुकल्यानंतर याचा आमसूल होणार आणि नंतर ते आपल्याला भाजींमध्ये टाकता येतं. त्याचा उपयोग आपण हा आमसूल आमसूल म्हणून करणार आहोत. जसं कोकमचं आमसूल असतं, असे अजून चिंचेचं आमसूल असतं, चिंच वाळवून ते करतात, तसं आपण आंब्याचं तसं करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो, ही आमसूल मच्छीसाठी फेमस आहेत खूप. मच्छीमध्ये जर तुम्ही टाकलं, त्याचा रस्सा केला तर भारी मित्रांनो, एक नंबर वाटतं खाण्यासाठी मित्रांनो.
नुसतंच.
मित्रांनो, एक कर्द आहे, करवंद आहे, त्याची आता आपण चटणी करणार आहोत खूप. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.